नमस्कार मंडळी, मी ओमकार सावंत मालवणी फोटोग्राफर्स ब्लॉग्स या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर आता आपण आलो आहे रेल्वे स्टेशनवर आपल्या पाहुण्यांना न्यायला. घरी कार्यक्रम असल्यावर कशी गडबड असते ती तुम्हाला दाखवणार आहे. आज आमच्याकडे दोन दिवसांनी साखरपुडा आहे, त्याच्यासाठी सगळे येणार आहे आणि आज भाऊबीज आहे. कार्यक्रम करून घेऊन घरातली कशी गडबड असते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. व आपली पाहुणे मंडळी आलेली आहेत. दापू आलाय मुंबईवरून स्पेशल साखरपुड्यासाठी. अरे उडकी मार ना. ही आपली मंडळी आलेली आहेत. अरे सुप्रिया, सुप्रिया कुठे?
सुप्रिया नाही आली.
कशाला नाही दो ते पाळवणे तसे यांका म्हटलं नाश्तो होय झालो तो नाश्तो करून घेऊन इलं.
गोविंदा येयला तर माझ्या फोन लागता. परत जर मागल्यान ना नाही म्हणान तर म्हाका फोन लाय.
भजी आणि पाव.
कोण?
नितू नितू आता हा नितू, तुम्ही काय खाताय आणखी? सर्व्हिस लगेच फोन करतो परवा. तर पाहुण्यांका घेऊन इल्लो आम्ही आमचे साखरपुडे नेऊ. हे बघा साखरपुडे कसले आहेत ते तुमका जरा थांबा दाखवतोय. निखिल, आम्ही आता साखरपुडे घेऊन इलो आणि ही आमची पाहुण्या वाट बघू होती कंटाळलेली.
तू बरं आलं पाण्यात.
हे बघा दीक्षा जरा तुमका दाखवते साखरपुडो कसले नाही ते जरा उघड वरनं पिशवी. हा हे बघा, हे एक साखरपुडो, हे धर रे दुसरो, असं पकड, आणि हा दुसरो.
काय बोलतो पेक्षा हीच गाडी लय
चला आता घराच्या प्रवासात कंटाळले बिचारे वाट बघून.
चलो चलो जल्दी वैताग.
एका वाटला माशी आणली आणि ह्या वाट बघ ते हळू रे बाबा. पाहिजे बा तुला. सानवी आमची आलेली आहे लांबून. काय पाहिजे जेवायला बा तुला? काय पाहिजे?
स्वामी बाप्पा, आज स्वामी बाप्पा आहे. संध्याकाळी जायचं ना स्वामी बाप्पाला.
पाऊस आता जरा सुरू झालेला आहे आणि आपण आलो खरेदी करून आणि पाहुणे वाढली आता. सौनक कशाला? हे बघा हे दोन पाहुणे आलेले आहेत. शौनक हा काय गे मी जेवलो. हम्म.
ही दोन नवीन मंडळी इलेली आहेत. कुठे आहे सानवी? हा एक शौनक तो काय सानू कुठे? कशाला आला तिकडे ग? कसला कार्यक्रम? हा
एंगेजमेंट साखर
कोणचा?
मामुसा मामुचा
पुढे येऊन सांग.
मामुचा एंगेजमेंट म्हणून साखरपुडा म्हणून
हो, आणि तू साखरपुड्याला मामूच्या काय करणार आहेस? आणि तू रे बैला, तू काय करणार? हा
झाडावर बसणार.
हा ती बघ सानू काय करणार माझी.
डान्स.
बघ हे आता ही सगळी मंडळी इलेली आहेत, त्यांका घेऊन इलं. सकाळपासून एकच ड्युटी हा. यांका हाडा, ही पाहुण्या झाली काय ती पाहुण्या, ती पाहुण्या झाली काय ही पाहुण्या. आता बरीच कामं आहेत घरात, म्हणजे पत्रिका भरणे, साखरपुड्यातली साखर. दाखवायचं तुमका कशी गडबड असतं. लग्न म्हणजे बाबा केल्यासारख्या वाटतं.
तिथे
हा बघ ना तो काय आहे ते आणलेले साखरपुडे चेक करतायत. बघा अंकिता सावंत दाखव गोडे साखरपुडो.
हम्म.
मग अशी व्हिडिओत नीट दिसाक ना होतो.
असे हे.
हम्म.
सांगून दिया फोटो, सांगून दिया फोटो काढून.
फिरे हडे फिरे पूर्ण हडे हडे फिरे. तू फोटो करती मोडती ना त्यांका देऊ नको. आणि बघ ही साडी दाखव को ताप्या. हा ही साडी आहे.
ह्या काय तर बरंच केलं. हे कसा त्यांनी बघ मग ह्या केले ना.
हम्म.
भारी भारी.
भारी.
अगं हा साखरपुडा आहे मामाच्या याचा.
काय आहे तो सानू?
हे टाक
हळूहळू अंक्या हळू मोडीत.
सावकाश सावकाश फट तोडतीस तू बटन तोड.
अगो अंक्या त्याच्या हातात नको गो देऊ.
अरे नाही रे, चिकटू व्हायला फक्त बघ.
काय आहे ते बाळू?
काय आहे ते?
कॅमेरा.
फोटो काप.
फोटो हात लावू नको बाबू, तो हलका
अगो हात नको मोडणार तो बाळ.
अरे हे काय, हे काय?
आहे.
ते काय ओळख?
हात लावू
हात
हात लाव,
नको,
नको लांबून ओळख.
हात लाव.
हलका आहे हलका आहे, नको नको नको
अगं हलका आहे.
काय आहे ते?
बाबू. इथं ओढतात मोडताला ता,
वडतला तर ठेवूया हे.
काय आहे ते?
घेतात चांगले मग. काय बाबू?
मोडताला ता, नको बाबू.
काय ते?
काय ते बाबा?
अगं हा साखरपुडा आहे, हा फोडणार फोडणार म्हणजे असा फोडणार नाही, ह्याच्यातून मग साखर ओतणार.
कोणाला आणला तो? कोणासाठी आहे तो? आले माझे
हं.
हा वाव.
बाल.
हॅलो.
ह्याची
का जरा ना नथला व्यवस्थित आणि हारला येऊ, नाही तर खंड बिण असो काहीतरी. फिरे उलटा कर, उलटी अशी नाही गो, अशी आती.
अरे फेविकॉल हाडजा, फेविकॉल
हम्म.
फेविकॉल हाडजा, फेविकॉल
फेविकॉल बघूया आता काय
साधा फेविकॉल हाड माहिती, साधं गम
गम असा तो बोलतोय.
जा
गमन नाही चिकटाचं.
बघूया ग म्हणता तात्पुरताच होया.
चिकट चला.
तेव्हा खिडक्या
हे आमच्या बाबून मोडून टाकले घेतल्याने बघू. हे बघ ह्यांचा रोंबाटच चालू आहे. काय करताय रे?
हे बघ कशी रिमोट कंट्रोल कार.
कसली?
Remote control car.
बघ सामान अजूनही बाहेर. पाहुण्या येली का असा जाया. सगळी पाहुण्या येली जेली. आता महत्वाचं काम म्हणजे काय होय लागतले, होय जातले. आता पत्रिका लग्नाची ते.
दुमडून भरूची हत, त्यासाठी माणसा इल्ली हत.
काय केलं? काय सोडलं?
ह्याचा आहे बघा, चिकेस वडून पळालो तो. काय आलं मग, काय झालं?
काय केलं? तू घालून दाखव हे मला, घालून दाखव आतमध्ये बघूया हे करतो.
बाई आपली मंडळी आलेली आहेत.
काय आलं लाडो? काय केलं दादांनी? कुठे कुठे आपटलं?
कसं आपटलं?
लागलं माझ्या
नाही गो बाई, तू घालून दाखव हे मला, घालून दाखव बघूया.
काय आलं लाडो?
मामाने दादाने आपटलं.
हे बघा
थांब थांब, मी बरोबर धुतलंय.
तुमचं काम चालू असा पत्रिका भरूचा.
अरे हे भरलेले आहेत, हे भरलेले आहेत, ते थंय ठेव.
हे न भरलेले.
हा ते कौशल्य तिकडे ठेव. होय होय, सगळ्यांका गावतलं जरा थांब. धीर धरा जरा, धीर धरा, धीर. तू मधून दूध दीक्षा हे घे, मधोमध दूध.
मला एक दे.
कौशल हे घे, मधोमध दूध. वैष्णव तू थोडे घे, मधोमध दूध.
तो मोबाईल खेळ.
हा हे ही रिकामी आहे ना, दुडून दिलेले आतमध्ये भरायचे.
ठेवलं.
एखादी मध्ये ए तिकडे सरक रे, तिकडे सरक.
हे घे, हे घे, हे घे. आणि तांदूळ हे तुका घे, थांब.
विघ्नेश,
उभे सर.
इथे टाकायचं ना.
ए विघ्नेश,
हे बघ, हे आता आम्ही असे जुडून देणार ना, असे उभे सर आतमध्ये घालायचे, पेस्ट करायचे.
हे बघ कशा आम्ही देणार.
हा
मम्मा, कसं करायचं?
आजी बस.
असे बस, हे बघ, हे बघ, जाईल नाहीतर आपल्याला जमत
हे ते का एकच ती आणि त्याका टाइमपास करू दे, नाही तर तो मोडून टाकतो सगळे.
होय रे, ताई जाते म्हणतात मग दाखवते. हो, अशी पकडायची आणि अशी घालायची.
तीच त्याका काढून दी परत, तीच त्याका घालून ये.
कळलं धर, अशी घाला.
आई,
हा माहीत आहे
काय ग?
मला हे नाही मिळालं.
अगं ती कवर दे ग, कवर
दाखव ते का इन्व्हॉल्व दे गो तेका. ए दे रे दादा, तेका एक दे,
हो थांब जरा, थांब जरा, थांब, धीर धर.
जे ना ती एनवलप दे ग थोडीशी तिला.
हे घे.
एकच दे दोघांका, एक एकच दे आणि त्याच्यातच काय ते करू नये.
नाही रे, माझी लाडू बरोबर भरते.
बघ या तुझ्या लाडोक काय येत आता.
आई जे जे जरा दीक्षा आणि तू अशी ते जागा आदित्य थंय थांब, आई बसते.
ए सरकार रे तिकडे.
ते दाखवलंय त्याका. आई कर प्लॅनिंग
मला नाही येत.
आज हळू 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 प्रॅक्टिस प्रॅक्टिस करत जा.
मग जमायला पाहिजे, सांगू ना ते येतं. प्रॅक्टिस प्रॅक्टिस करत राहा, एका पत्रिकेची प्रॅक्टिस करत राहा.
मग त्याला मदत कर.
सगळ्यांच्या घरी जाऊया, कोणाचं लग्न विचारून बघूया.
ए ए, अरे काय केलं?
<laughs>
काय झालं बेटा?
असं का ते का येणार नाही म्हणा.
येणार नाही करू मना नारायण.
अरे बाय ये, त्याच्या हात धरून शिकाय ते का. ये ये.
येणार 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 येणार. अगं दाखवलंय बघ, येणार बस.
अरे हात धरून दाखव. हे बघा, हे असे बोवाळ असतात पत्रिका येणार नाही म्हणा.
हे बघ, हे बघ, हे असं पकड, लेफ्ट हँडने असं
आरती घालून दे त्याका.
तुमच्याकडे असत ना, येणार नाही म्हणा, रडता.
पकड. हे बघ, गप गप राहा.
अरे गप शावने.
हे बघ, हे बघ,
हे ढकलूक दे, ढकलूक त्या का ढकलूक.
हे ढक ढकल, आत ढकल, आत ढकल, आत ढकल, हे ढकल.
ढकल ढकल.
असं नाही, तुझं काम कर गो. हे बघ, हे आत ढकल असं धर.
मग
येते आहे एक मी दाखवते का.
ते तुझं काम कर गो, ते का उठते आता.
मग मगाशी सांगते ते का खालतर ती पॉईंट करीत जाऊ.
होय, मी दाखवलंय मग एकदा.
तरी ती तरी दाखवायला.
ए बाबा माका नाही बरोबर येणार नाही रे मग.
ए सगळं एकटा करता
व्हिडिओ व्हिडिओ ना खराब होणार ना. मी दाखवते तुला.
अरे वैष्णव तसं करू नको, दुडू क्रिएट ठेव, क्रिएट ठेव दुडू,
आणि तीच दी अंक्या त्याका तीच दी, दुसरी देऊ नको.
हा थांब, रडू नको.
गडबड जात नाही तर आता मध्ये मध्ये ब्लँक जातले.
व्हिडिओ हे बघ, ही पत्रिका पकड, ही फोल्ड कर.
हे लोकांच्या दिलचे फाटके
का फाटले.
पकडायचं. थांब, हे बघ, इथे ठेवायचं, ह्या टोकावर हे टोक ठेवायचं.
आई भरून झालेले हट ठेवा शिस्तीत, कारण कधी कधी ब्लँक होत जाते.
थांब, दाखवते. हा, थांब, दाखवते.
आता प्रेस कर, इकडनं प्रेस कर.
वैष्णव दुडू क्रिएट होत सगळं
हा, नीट प्रेस कर, नीट अजून जो. हा, असं केलं, मग हे पकडायचं असं. आता प्रेस कर, हे इथून प्रेस कर सगळं. हा, नीट जोरात ताकद लावून ठीक आहे. हा.
रेटू घाला आतमध्ये
तर मंडळी बघितलात बा लग्नाच्या घरात कशी गडबड असता. हे जाता तुमका लग्नाच्या घरात कसे कसे काय काय कार्यक्रम असतात आणि कशी धुमशान असतात हेच तुमका दाखवते. आणि पाहुणे इल्यावर कशी बोवाळ चालू असतात ते. अजून हे बघा. हा बाबा काम काम.
सुरू केलं.
होय
मी आता बघतो गंमत बघा.
हा,
होय.
अरे ब्लँक केली मला.
लिहिला बघत आहे ना.
अरे होय ना, गणपती
अरे नक्की आवडतंय ना असं काय
गणपती.
अडारी जायो अडेच फोटो खाईले.
गणपतीचा फोटो नाही,
अरे बघ एक पत्रिका फॉल्टी दिल्यानी.
गणपतीचा फोटो
काका.
ह्यो अडाणी आमच्या घरात एक नंबर हो बघा, ज्याचो वाकले सगळा वाकडा असा.
असं म्हणतात. हे मिशी आली ना रे तुला, याच्यावर लग्न करायला पाहिजे.
पहिलं तुझं माझ्या तू मोठं.
तू मोठा आहेस. नाही रे बा.
चला आता आमच्या पत्रिका भरून झालेल्या आहेत, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ मध्ये आता.
Bye bye, tata, good bye.
हम्म. हा बघा रडका.
अकलो नुसतो राऊंडा मारीत हा सगळे.
कोण
कोण?
अकलो.
गाडी आहे.
कसल्या कसल्या गाडी?
गाडी युट्यूब.